आज या ठिकाणी महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीचं औचित्य साधून महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या विचारांना उजाळा देण्यासाठी आज साणीवपूर्वक बाबासाहेबांच्या जीवनात रमाईचं योगदान अर्थात फातिमा बी शेख ते रमाई हा कार्यक्रम घेण्याच्या बाबतीमध्ये उद्देश असा आहे की या देशातल्या जेवढ्या मानवतावादी महामाता आहेत महापुरुष आहेत त्यांची विहिरीच म्हणजे रामाई की आजचे राष्ट्रीय प्रबोधनकार कायरबाई भाई त्यांचा आपण पंचशिलेची माईची श्वाल विश्व आणि ग्रंथ देऊन आपण सन्मान करायचा आहे सगळ्यांनी जाईच्या नजरात त्यांचा स्वागत समाजसेवक खरं पाहिलं त्यांनी त्यांना समाजसेवक यांच्यासाठी म्हणतो तुम्हाला भक्तोबा दिसतो परंतु अंजुमबाई दिसत नाही त्या करोनाच्या महामारीमध्ये आपला धोक्यात घालून अनेक जीवा प्राण्यांना त्यांनी वाचवलेले असे हे अंजुमबाई त्यांचा देखील सन्मान काकू करतील सगळ्यांनी काहीच्या गजा त्यांचा सन्मान करतील आजचे प्रबोधनकार राष्ट्रीय प्रबोधनकार तायरला त्यांना विनंती करतो आजचा जो विषय आहे बाबासाहेबांच्या जीवनात रमाईचे योगदान अर्थात फातिमा बी शेख ते रमाई या विषयावरती आपण आपलं अनमोल मार्गदर्शन करावं सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचा सन्मान करावा दिव्य मनाच्या ज्ञानी प्रकाशात ज्ञानाची दिव्य प्रभा न्याहून निघाली महाकारुणी बोली सत्व तथागत गौतम बुद्ध स्वराजाच्या संकल्पनी पायी ऐन तारुण्या विरहाच्या वैराग्यात भावनेचा बळी देऊन रयतेचा संसार केला राज माता जिजाई आणि शहाजी राजे रयतेची सेवा हीच खरी ईश्वरी सेवा या ईश्वरी प्रेरणेने प्रेरित होऊन स्वराजाची स्थापना केली महान जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज महाराज आज्ञानाच्या अंधारात गुलामीची चादर येऊन झोपी गेलेल्या गे मुनिवासी भारतीयांना शब्दांच्या स्पर्शाने दागी करून मी ती जंगुलात ती क्रांती सूर्य महात्मा ज्योती पावली ही हेची भूख वो विचारांच्या तारानीचा ता भाव जाग्रत ता करूनी तो सतत देवत फिरण्यासाठी समतेचा भेड्या घटनेद्वारे जातीय वर्ण व्यवस्थेला घातक आणि कायम तुर्पी समता ही समाजात निर्माण केली ओ शिका संघटीतवा आणि संघर्ष करा वशेऱ्या सारखं जीवन जगण्यापेक्षा वाघा प्रमाण जगा महामानो बुधी सत्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिन दुबळ्यांची माऊली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सावली आपल्या सर्वांची माऊली मातारामाई जग हे शेष नागाच्या मस्तकावर करलेलं नसून ते घोर गरीब तळ हातावर स्थिर आहे असे अनमोल आकाशवाणीचे बोल व्यक्त करणारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेजी आपल्या धर्मनिरपेक्ष स्वभावाने सर्व धर्म पंत, वो राज्य साहित्य सम्राट साहित्य साहित्य रत्न राष्ट्रकवी रमाई चित्र आयुष्यमान विठ्ठलची गायकवाड आणि तसेच माझी नगरसेविका लताताई राजगुरू यांच्या विचार कर्म आणि कृतींना प्रथमता नम्रतीचं अभिवादन करून तसेच मंचावरील असिन राष्ट्रकवी भगवान देंडे आणि उपस्थित माझ्या विद्वान सुज्ञानी भक्त देश देशभक्त मीम भीम आणि सर्वप्रथम आजच्या या महान प्रसंगी मला आपले विचार मांडण्याची संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल संयोजकांच आणि त्याचप्रमाणे उपस्थित हृदयापासून आभार प्रकट करून माझ्या व्याख्यानाची सुरुवात करण्या अगोदर इतिहासाचा एक प्रसंग मी आपल्या समोर व्यक्त करू शकतो निश्चित आज त्या गोष्टीला पस्तीस तीस चाळीस वर्ष झाली असतील याच निरोड्यामध्ये मध्ये माझी सभा लावली होती त्या सभेचं वैशिष्ट्य हे होत की ती सभा माझ्या जीवनातली ही पहिली सभा आणि त्यानंतर माझ्यामध्ये एक विश्वास निर्माण झाला की मी सुद्धा बोलू शकतो आणि अशा प्रकारे मी आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्राची दौडी केलेली आहे या माझ्या गुरुवर्य मित्राला पुनश्च एकदा मी त्यांचे आभार प्रगट करतो बंधूंना खरं पाहिलं तर मी इथं बोलायला येणार नव्हतो त्याचं कारण माझं एक आहे कि चार वर्षा अगोदर माझा ऍक्सिडेंट झाला ऍक्सिडेंट झाल्यानंतर मी एक वर्ष कोमात होतो मध्ये हॉस्पिटल मध्ये कोमात होतो को मा माझ अर्ध डोकं कापून कोटात ठेवलं होत मी एक वर्षानंतर पुन्हा बोश आलो आणि त्यावेळेस माझं जे ऑपरेशन करत असताना एक शेंडगे म्हणून असे डॉक्टर आहेत ते मला त्यांनी मला ओळखलं आणि त्यांनी इतर डॉक्टरांकडे हट्ट धरला की यांचं ऑपरेशन मी आणि अशा प्रकारे त्या महामानवाने माझं ऑपरेशन केलं एक वर्षानंतर मी कोमातून बाहेर आलो तुम्हालाच ओळखत नव्हतो आणि मला डॉक्टरांनीही सांगितलं आहे की जास्त टोक्यावर ते ताण द्यायचा नाही तर त्यामुळं मी जे पहिले बोलत होतो तसं मी त्या सभेला पुरेन का नाही तुझं तुमचं समाधान पूर्ण होईल का नाही हे मला माहीत नाही तरी विठ्ठलरामची मी विनंती नाकारू शकत नाही आणि त्यामुळं इतिहास हा भूतकाळाचा साक्षी आहे वर्तमान काळ जगत असताना भविष्य काळात भूतकाळात घडून आली म्हणून आपण इतिहासाची उजळणी करत वंश परंपरेची चातुर्यवर्ण व्यवस्था हीच मुळी इतिहासात घडून आलेली फार मोठी होती या वंश परंपरेच्या चातुर्यवान व्यवस्थेमुळं क्षत्रिय वैशाकडे वैश्य ब्राह्माकडे आणि ब्राह्मण शूद्राकडे संकुचित दृष्टीने पाहत असे त्यामुळे समाजातून एक आत्माच नष्ट झाली होती त्याचाच फायदा परकीयांनी घेतला वेळोवेळी आक्रमण झाली आक्रमणातून सत्तांतर व सत्तांतरातून धर्मांतर झाले वेळोवेळी आक्रमण झाली आक्रमणातून सत्तांतर होऊन राज्य सतरा सत्ता जरी बदलत गेली तरी मानवतेचा गळा भोप नाही धर्म सत्ता मात्र नेहमीच आक्रमक आर्यांकडे करावी परिणाम निर्माण झालेलं दुःख विषमता विषमतेतून निर्माण झालेली निष्क्रिय शहाजी दिली त्यांनी आईन तारुण्या विराच्या वैराग्यात भावनेचा बळी देऊन रायतेचा संसार केला राजमाता जिजाई आणि शहाजी राजे यांचतेच स्वप्न पूर्ण करण्याकरिता बाबासाहेब स्वराज्याची स्थापना केली छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये सर्व धर्म पंथ व जातीच्या लोकांना समानतेची वागणूक होती कोणते जिवाजी म्हणून वाचली शिवाजी अशा प्रकारची का निर्माण करणारे शिवाजी महाले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे शरीर दर्शक होते वीरबाजी बाजी प्रभू बाळाजी आवली अशा सारखी विविध धर्म पंथ व जातीची मंडळी ही जशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदरी होती तसेच शेकडा सदोतीस टक्के वाहाब सिद्धी वाहवा हे घोडदळात अधिकारी होते तर सिद्धी मिस्त्री दरियान खान दाऊद खान इब्राहिम खान हे अधिकारी होते

मदारी मेहतर यांना विचारण्यात आलं की मान मदारी कोणतं वतन मागायचं आहे त्यावेळेस मदारी मेहतर म्हणाले मला कोणतंही वतन वतन नको परंतु आपल्या रोजच्या सिंहासनाची चादर वतण्याचा अधिकार करू बंधू मुघलांनी स्वराज्याच्या विरोधात सत्तावीस वर्ष लढा दिला परंतु या सत्तावीस वर्षात स्वराज्याच्या सीमा सीमित होण्याऐवजी त्या विस्तारितच शोध चालल्या होत्या त्यामुळं औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांचं पण मान्य करून नऊ मार्च सोळाशे अडुसष्ट साली छत्रपती शिवाजी महाराजांचं पण मान्य करून त्यांना राजेपद देण्यात आलं परंतु औरंगजेबाने दिलेलं राजेपद छत्रपती शिवाजी महाराजांशी केलेला राजकीय समेत शिवरायांच्या पदरी असलेल्या पुरोहितांना मान्य नव्हतं ते म्हणाले जोपर्यंत राजांचा राजभिषेक हा मनुवादी समाजाकडून होत नाही तोपर्यंत राजांना राजे मानता येणार नाही ना ना। त्यामुळे रयत सुद्धा म्हणू लागली की राजांनी तरी का अधिक हट्ट धरावा आणि त्यामुळे रयतेचा हट्ट पुरवण्याकरिता छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक घडून आणण्याचा संकल्प केला हा राजभिषेक घडून येत असताना शिवरायांना खूप अपमानित करण्यात आलो राजभिषेक घडून येत असताना ब्राह्मण पुरोहित कोणून चार कोटी सव्वीसशे लक्ष रुपये दक्षिणेच्या रूपात उकळण्यात आलो इतकेच नव्हे तर राजभिषयी घडून आल्यानंतर जे स्वराज्य स्थापित होणार आहे त्यामध्ये सात मंत्री मनोवादी समाजाचं असावं अशी आठगंदी गेली राज्यभिषयी का प्रसंगी शिवरायांचा होत असलेला अपमान माता दिगाईंना सहन झाला नाही विषय घडून आल्यानंतर अवघ्या दहाव्या दिवशी म्हणजे सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी माता जिजाईंनी तेवढा राज्य विषय घडून आल्यानंतर झालेला अपमान आणि माता जिजाईंचा झालेला मृत्यू शिवरायांना सहन झाला नाही त्यांनी सव्वीस सप्टेंबर सोळाशे बहात्तर रोजी हो द्रविड गोसाव्यांकडून शास्त्र पद्धतीने म्हणजेच बौद्ध पद्धतीने दुसरा राजभिषेक केला आणि हा दुसरा राजभिषेक घडून आणत असताना गीता नामक मकमंतंग श्री शिव्यादधुन खऱ्या अर्थाने समतीचा पाया रचला त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे मनुवाजांचे गुणikar ठरले गेले होते छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी राजांना दूर दौऱ्यावरती पाठवलेला असताना त्याच संधीचा फायदा त्यांच्या पदरी असलेल्या रोहितांनी घेतला आणि संभाजी राजाने छत्रपती शिवाजी महाराजांची हत्या घडवून आणली शिवरायांची हत्या घडून आणल्यानंतर त्यांना चंदनाच्या झाडातून लाकडातून दहन जाळण्याऐवजी त्यांना साध्या लाकडातून त्यांची दहन केला आणि शिवरायांचा मृत्यू घडून आल्यानंतर त्यांचं दहन झाल्यानंतर त्याच दिवशी शिवरायांच्या पदर्यातलेल्या मंगवादी सरदारांनी पंडितांनी राजाराम याचा राज्याभिषेक घडून आणला आणि अशा प्रकारे राज्य सत्ते बरोबर धर्म सत्ता आपल्या हाती घेतली नेमकं त्याच वेळेस संभाजीराजे हे दूर दौऱ्यावरती गेलेले होते गे दहा पंधरा दिवसानंतर जेव्हा ते परत येतात आणि त्यांच्या लक्षात येते की असा असा घोताळा संकट निर्माण झालेला आहे आणि त्यावेळेस संभाजीराजे रायगडावरती आक्रमण करून पुन्हा सत्ता हाती घेतात पुढील काळात संभाजीराजे दूर दौऱ्यावरून परत रायगडावर येत असताना रंगनाथ स्वामी आणि त्यांच्या तीनशे शिष्याच्या आग्रहासह काही काळ विसावा घेण्यासाठी संगमेश्वर येथे थांबलेले असताना एका विसावदशेने संभाजीराजे यांचा कैद करून त्यांना मुघल साहित्य बहादूर गडावरती घेऊन जाण्यात येते आणि तिथं गेल्यानंतर नेमकं औरंगजेब तिथं नसतो तो दूर दौऱ्यावरती गेलेला असतो ते स्थानिक मुघल सरदार म्हणतात की आमचा आणि स्वराज्याचा मैत्री करार आले नाही आणि असं असतानाही तुम्ही यांना का धरून आणलेलं आहे त्यावेळी औरंगेबाच्या पदरी राज्य सत्तेपेक्षा धर्म सत्ता ही श्रेष्ठ आहे आणि संभाजी राजे यांनी अण्णाजी दोत्तो दत्तो मरुपण पिंगळे आणि आमच्या धर्मगुरूंची हत्या केलेली असल्यामुळे ती आमचे गुन्हेगार आहेत ते राजकारणी राज्य राजे म्हणून जरी तुमच्याकडे येत असेल तरी राज्य सत्तेपेक्षा धर्मसत्ता ही श्रेष्ठ असल्यामुळे त्यांना शिक्षा देण्याचा अधिकार आम्हाला आहे आणि अशा प्रकारे धर्म तर चावतय फोडलं फळ अशी विचित्र केविलवाणी अवस्था मुघलांची होती ती केवळ कदाचित भूमिका घेतात नेमकं त्याच वेळेस मुघलांची शाही पाहुणे म्हणून बहादूर गडावरती

संभाजीराजे यांना त्याची दया आहे तयारी आस्तिनी त्याची चौकशी करतात त्यावर म्हणतो की राजे माझ्या दोन मुलींची लग्न अवघ्या दहा दिवसावरती आली आहे आणि मी माझ्या मुलींच्या लग्नात उपस्थित राहू शकत नाही त्यामुळेच मी माझ्या दुर्दैवी नशिबावर रडत आहे संभाजीराजे त्याला आव्हाषने देतात आणि दुसऱ्या दिवशी औरंगजेबाचा पुत्र मोजमेची गाडी येऊन हो। झालेला प्रकार त्याच्या कानावरती घालतात आणि त्याला विनंती करतात कि मी माझा विश्वास करतात जैनोदिनीला पंधरा दिवसाच्या बोलीवरती तुझ्या कायदेत ठेवतो तू दहा दिवसाकरिता मिया खान याला कैद मुक्त कर औरंगजेबचा पुत्र संभाजी संभाजीराजे यांच्या शब्दाला मान देतो त्याला दहा दिवसाकरिता कैद मुक्त करतो पुढील काळात ज्यावेळेस राजे यांना इतर कैद करून आणलेलं असत त्यावेळेस हा जो मिया खान असतो तो पुन्हा पूर्ण महादूरगडाचा किल्लेदार झालेला असतो <coughs> तो संभाजी राजे यांचे उपकार विसरत नाही <coughs> त्यांची सेवा जीवा भावाने नेमकी हीच गोष्ट औरंगजेबाच्या पदरी असलेल्या ब्राह्मण सरदारांच्या लक्षात येते हा मीठ खातोय मोगलांची आणि सेवा मात्र करतोय राजे संभाजी पूर्वी हा गुप्तर म्हणून त्याच्यावरती आरोप होता म्हणजे हा नक्कीच स्वराज्याचा गुप्त असावा म्हणून त्याची मुघल निष्ठा तपासण्याकरिता त्याच्या हातात दोन होण्याचा अनुगुंध झालेल्या सळ्या दिल्या जातात आणि त्या सळ्या संभाजीराजे यांच्या डोळ्यात तुपसण्याचा आदेश दिला जातात मिया खान त्या तप्त लाल भुंद झालेल्या सळ्या हा ती घेतो मोठ्या धैर्याने संभाजी राजे यांना सामोरे जातो आणि मोठ्याने धिक्कार करतो की अशा प्रकारची दिलेली सजा इस्लामला नाही अपकृत्य करून नरकात जाण्यापेक्षा नर... असं अपकृत्य करून नरकात जाण्यापेक्षा मृत्यू बघा म्हणून त्या तप्त लाल झालेल्या सळ्या संभाजीराजे यांच्या डोळ्यात उपसण्याऐवजी स्वतःच्या पोटात कुटकून येऊन बंधू न संभाजी राजे यांचा व जर का मुसलमानांच्या हातून झाला असता तर नक्कीच त्याच काळात मुस्लिमांचा गुजरात झाला